महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना महाराष्ट्र पंचायत समिती पेठ यांच्या अंतर्गत पेठ तालुक्यातील संपूर्ण ग्रामपंचायतमध्ये सूक्ष्म वार्षिक नियोजन 2023-24 उत्साहात संपन्न. मनरेगा अंतर्गत राबवण्यात आलेल्या अत्यंत कृतिशील उपक्रमामध्ये मिशन भगीरथ अंतर्गत माती नाला बांध, सिमेंट नाला बांध क्रमांक अनेक शेतकऱ्यांचे शेतात पाणी उपलब्ध झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकरी उपलब्ध झालेल्या पाण्यामुळे त्यांची शेती ओलिताखाली येऊन दुय्यम पीक काढून गवतमाटा, भाजीपाला प्रकारचे उत्पन्न काढून त्यांना आर्थिक मदत झाली. यामुळे गाव पातळीवर मोठ्या प्रमाणात मजुरांना काम उपलब्ध झाले आहे. काम उपलब्ध झाल्यामुळे मुलांचे शैक्षणिक गुणवत्ता वाढले, कुपोषणाचे प्रमाण कमी झाले व स्थलांतर थांबला. सोबतच गाव पातळीवरील केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजनांमध्ये मनरेगा उमेद MSRLM या योजनेच्या माध्यमातून अनेक बचत गटांना मोठ्या प्रमाणात उद्योगविषयी प्रशिक्षण देऊन त्यांचे उद्योग व्यवसाय सुरू करण्यात आले. यामुळे अनेक गावातील सुगी बेरोजगार महिलांना, शेतकरी महिलांना बचत गटाच्या माध्यमातून अनेक व्यवसाय उपलब्ध करण्यात आले, जेणेकरून गाव पातळीवर त्यांना रोजगार उपलब्ध झाला. त्यामुळे गावातील अनेक तरुण महिलांना या रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. म्हणूनच गावातील सबलीकरण झाले. त्यामुळे अनेक केंद्रांच्या योजना, जलजीवन मिशन असेल, ICD विभागाची योजना असतील, 15 वित्त आयोग असेल, ग्रामपंचायत पातळीवर योजना असलेल्या प्रभावीपणे राबवल्या गेल्या आणि पर्यायाने संपूर्ण गाव विकासामध्ये अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सोबतच प्रभावीपणे अंमलबजावणी करणाऱ्यांमध्ये पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सूर्यवंशी साहेब यांचे यामध्ये मोलाचे सहकार्य प्रत्येक योजनेमध्ये शेतकऱ्यांना लाभले आहे. शेतकऱ्यांच्या कोणत्याही समस्या त्यांनी तात्काळ सोडवल्या आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.